सर्व सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार आहे पाहूया आजची धडक बातमी फक्त आपल्यासाठी टी पेपर फुटी रॅकेटचा सा पर्दाफाश सात आरोपी अटकेत दहा संशयित ताब्यात सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त कोल्हापूर एल सी बी मुरगुड पोलिसांची संयुक्त मोठी कारवाई महाराष्ट्र शासनातर्फे होणाऱ्या टीईटी शिक्षक पात्रता परीक्षेपूर्वी फुटी करण्याच्या तयारीत असलेल्या रॅकेटचा कोल्हापूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलिसांनी संयुक्त कारवाईत पर्दाफाश केला या कारवाईत दत्तात्रय चव्हाण गुरुनाथ चौगले अक्षय कुंभार किरण बरकाळे नागेश शेंडगे राहुल पाटील व दयानंद साळवी या सात आरोपींना अटक करण्यात आली असून दहा संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्रे व पैसे घेऊन टी परीक्षेचा पेपर मिळवून देण्याचे आश्वासन देणाऱ्या या टोळीचा मुस या टोळीच्या मुसक्या बांधण्यात पोलिसांना यश आले आहे कारवाईत सोळा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे मध्यरात्री शिवकृपा फर्निचर मॉलमध्ये धाड पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे या कारवाईची गुप्त तयारी करण्यात आली त्यानुसार मध्यरात्री सोनगे तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉलमध्ये रात्री एक पंधरा वाजता अचानक धाड टाकण्यात आली त्यावेळी दत्त्रे चव्हाण गुरुनाथ चौगले अक्षय कुंभार किरण बरकाळे व नागेश शेणगे हे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडून मूळ कागदपत्रे घेऊन टी पेपरचे झेरॉक्स देण्याच्या तयारीत असल्याचे आढळले त्यांच्यासोबत पाच विद्यार्थी देखील उपस्थित होते तपासात विविध शिक्षण संस्थांची प्रमाणपत्रे कोरे चेक कॅनॉन प्रिंटर मोबाईल चारचाकी वाहन असे साहित्य मिळून आले पेपर घेऊन चाललोय आरोपींचा फोन आणि पोलिसांचा अचूक सापळा छापा सुरू असतानाच मुख्य एजंट राहुल पाटील यांनी पेपर मिळताच येतोय असा संदेश फोनवर दिला त्यानंतर तपास पथकाने मुदाळ तिठा येथे सापळा रचून त्याला व दयानंद साळवी यांना ताब्यात घेतले चौकशी दरम्यान उघड झाले की साताऱ्यातील महेश भगवान गायकवाड हा या टोळीचा मुख्य सूत्रधार असून तोच टीईटी टी परीक्षेचा पेपर राहुल पाटील याला पुरवत असे पाटील हा स्वतः एजंट मार्फत परीक्षार्थींना पेपर देत असे व प्रत्येक विद्यार्थ्याकडून तीन लाख रुपये आणि शैक्षणिक मूळ कागदपत्रे घेत असे परीक्षा झाल्यानंतर कागदपत्रे परत केली जात असत सोळा लाखाचा मुद्देमाल जप्त आठ आरोपींवर गुन्हा दहा संशयित ताब्यात या कारवाईत विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे मोबाईल हँडसेट प्रिंटर चारचाकी वाहनासह एकूण सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल युवराज पाटील यांच्या तक्रारीवरून एकूण आठ आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला तसेच कराड व कोल्हापूर परिसरातून दहा साथीदारांना ताब्यात घेण्यात आले असून मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याच्या मुजक्या आवळण्यासाठी विशेष तपास पथक रवाना करण्यात आले आहे संपूर्ण कारवाईत सहभागी अधिकारी कर्मचारी ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव तसेच पोलीस कर्मचारी युवराज पाटील राजेश राठोड विनोद चौले प्रदीप पाटील राजू कोरे रोहित मर्दाने विजय गोसावी अमित सरजे अमित मर्दाने निवृत्त माळी महेश खोत सागर चौगले राजेंद्र वरंडेकर सुशील पाटील संदीप ढेकळे संतोष भांदीगरे रवींद्र जाधव रघुनाथ रानभरे भैरू पाटील रुपेश पाटील व महिला पोलीस मीनाक्षी कांबळे यांनी बजावले आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मुलांची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या